औपचारिकरित्या त्या ठिकाणी भेट झाली तर भेट घ्यावी असा माझा प्रयत्न होता. या ठिकाणी मोजक्याच लोकांना स्टेजवर त्या ठिकाणी स्थान देण्यात आलं. चंद्रकांत पाटलांना अजून अपेक्षा असेल की मी भाजपमध्ये यावं. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासमोर माझी भेट होणार होती, ही काही खरं नाही आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. जर औपचारिकरित्या त्या ठिकाणी भेट झाली तर भेट घ्यावी असा माझा प्रयत्न होता. आता हा कार्यक्रम जो आहे तो शासकीय कार्यक्रम नव्हता, आज संघाच्या माध्यमातून कार्यक्रम केलेला होता आणि या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित होतो. क्रांतीवीर ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाच्या संदर्भामधला कार्यक्रम असल्यामुळे यामध्ये फार मोठी राजकीय चर्चा किंवा काही अन्य चर्चा होईल अशी अपेक्षाच नव्हती.
भाऊ, या कार्यक्रमाला आपण निमंत्रित म्हणून होतात, व्यासपीठावर तुम्हाला बोलवणं बसवणं अपेक्षित होतं असं वाटतं का?
मी या कार्यक्रमाला निमंत्रित होतो. या कार्यक्रमाला आग्रहपूर्वक मला फोनही आले की तुम्ही यावं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम झाल्यामुळे मी उपस्थित राहिलो. पण या ठिकाणी अपेक्षा नव्हती की सर्वांना स्टेजवर या ठिकाणी स्थान द्यावं. या ठिकाणी मोजक्याच लोकांना स्टेजवर त्या ठिकाणी स्थान देण्यात आलं आणि सर्व बाकीचे आमदार जे आहेत याच्यातले किंवा मान्यवर आहे त्यांना समोर VIP याच्यामध्ये बसवण्यात आलं.
आहेत की तुमच्या ह्याच्यावर की राजकारणामध्ये जे असतो की पूर्णविराम पूर्णविराम नसतो बुवा, स्वल्पविराम असतो असं बोलले ते तुमच्या बाबतीत भाजपचे Chandrkant Patil मंत्री.
कोण? चंद्रकांत पाटलांना अजून अपेक्षा असेल की मी भाजपमध्ये यावं म्हणून कदाचित ते बोलले असतील.
भाऊ, तुम्हाला कुठे खंत वाटते का भाऊ फडणवीसांची भेट झाली नाही आज, तुमची भेट झाली नाही?
नाही नाही, मला काही खंत वगैरे नाही. मी संघाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि त्यामुळे मला खंत वाटण्याचं काही कारणही नाही. आणि मला देवेंद्रचे जे भेट घ्यायला अशा गर्दीमध्ये का भेट घ्यावी? मला शांततेनं अपॉइंटमेंट घेऊन मला भेट देता येईल, घेता येईल, बोलता येईल, विकासाच्या कामात चर्चाही करता येईल.